आपल्यासोबत जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आहेत. विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये आज तर त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदान कोणाला केलं असेल असं विचारायचा हक्क नसतो, परंतु कोणाला केलं असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. सत्यशील शेरकर ते असे बंधुप्रिय त्यांची मैत्री आहे. असो, बेनके साहेब, आता विघ्नहरची निवडणूक लागली, सुरुवातीला काय काय झालं, बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलं. सुरुवातीला चर्चा अशी होत होती की अतुल बेनके शेतकरी संघटनेच्या मदतीनं स्वतंत्र पॅनल करणार आणि नंतर मात्र तुम्ही यू टर्न घेतला. असं काय घडलं, तुम्ही एकदम थांबले?
खरं आहे ना?
वास्तविक पाहता विघ्नहर सहकारी साखर कारखाना हा जुन्नर तालुक्याला वरदान असणारा हा कारखाना आहे. शेठबाबा शेरकर, दत्तूबाबा लेंडे, भीमा शेटगडगे, दत्तूबाबा काळे, शिवाजीराव काळे, वल्लभ शेठ बेनके या सगळ्या लोकांनी उदात्त हेतू ठेवून लोकांच्या भल्यासाठी हा कारखाना चालू केला. आणि ज्या हेतूने हा कारखाना चालला पाहिला होता त्या हेतूने कारखाना चालला त्यांनी तसा दिसून आलेला नाही. पण आता निवडणूक प्रक्रिया म्हटलं की ते कारखाना अजून गोत्यात येणं अशी परिस्थिती आहे. म्हणून माझी जेव्हा या निवडणुकीच्या संदर्भात आमच्या तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांची चर्चा आम्ही घेतली. कारखान्यात राजकारण येऊ नये ही आमचं भावना आहे, पण राजकारणात कारखान्याच्या ताकदीने राजकारणात शिरकाव होत असेल हे योग्य नाही. ही माझीच नाही तर सगळ्यांचीच भावना आहे, कारण हे अर्थकारणाशी निगडीत असलेली हे आहे. म्हणून त्याच्यात अजून राजकारण आणायचं आणि आपली अर्थकारणातली जी संस्था आहे ती अजून गोत्यात घालायची ही शिकवण म्हणजे असे करू नये ही शिकवण आम्हाला आदरणीय शरद पवार साहेब, अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. आणि म्हणून राजकारणाच्या माध्यमातून एखादी घटना आणि एखादी भूमिका मागच्या निवडणुकीत जरी घडली असली तरी कारखान्याच्या बाबतीत मात्र आपण सर्वांनी कारखान्याला सहकार्याच्याच भूमिकेतून केली पाहिजे अशी आमची सगळ्यांची चर्चा झाल्यामुळं या निवडणुकीकडे मी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही, बाजूनही दिलं नाही आणि विरोधात पण दिलं नाही. पण जे काही चाललंय कारखान्याच्या कारभाराच्या बाबतीत त्याच्यात सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. अजूनही कारखान्याच्या कारभारांना जी काही मदत लागेल त्या मदतीच्या भावनेतून आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत, कारण लोकांना त्याचे पैसे मिळाले पाहिजे. पण ज्या पद्धतीने कारखाना अनेक बक्षिसं घेतोय, आपला कारखाना एक शुगरकेन बेल्टमध्ये उभा आहे, तशा पद्धतीने तिथले शिस्त राखणं खूप गरजेचं आहे. त्याचा जो खर्च जो होतोय उत्पादनाचा तो खूप मोठा आहे.
त्या खर्चावर जरा निर्बंध आणले पाहिजे. अजूनही तंत्रज्ञानाचा वापर केला गेला चांगल्या पद्धतीने पाळला पाहिजे. जी काय अर्थकारणाची शिस्त आहे ती पाळली गेली पाहिजे. शेतकऱ्यांचे ऊस तोडच्या बाबतीत जे वेळा आहेत ते पाळले गेल्या पाहिजे. आणि म्हणून ही शिस्त आत्ताचे कारभारी पाळतील अशी आमची अपेक्षा आहे. जर यदाकदाचित पाळण्यामध्ये त्यांचं अपयश जर आलं तर शेतकऱ्यांच्या बाजूने हितासाठी आम्ही तेव्हा तेव्हा कारभारांना विरोध म्हणून नाही, पण कारखाना हा चांगला चालावा म्हणून त्या दृष्टिकोनातून पावलं चालू आणि कारखान्याच्या कारभाराला जी काही मदत लागेल ती खरोखरच सरकारच्या माध्यमातून काय अडचणी आल्या किंवा इतरच्या गोष्टीतून त्यांना मदतीच्या भावनेतून काय करता येईल ती मदत राहणार. संस्था टिकावी आणि ती चांगली चालावी हाच आमचा हेतू आहे.
सत्यशील शेरकर यांनी निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्याशी संपर्क साधला की आपण दोघं एकत्र येऊन थोडेसे एकमेकाचं सहकार्य करू. तुम्ही असं म्हणाले, बाबा मला काही इंटरफेअर करायचं नाही, तुम्हाला सदिच्छा. 2 दिवसापूर्वी त्यांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, मी मतदान करीन, तुम्हाला माझा पाठिंबा आहे. तुम्ही 1-2 ठिकाणी लग्नाच्या कार्यक्रमात त्यांना शुभेच्छा दिल्या. आता तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की जर कारभार चांगला झाला नाही तर शेतकऱ्यांसाठी जे काय आहे ते समोर आहे.
हो, मग तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. मला काय शेरकरांना विरोध करायचा आहे असं अजिबात नाही. कारखाना चांगला चालला पाहिजे हीच भावना आहे. मी एका लग्नात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचं चिन्ह कपबशी तुम्ही सांगाल का? मी का नाही सांगणार, मी नक्कीच सांगेल. आणि मी तिथं सांगितलं की आमचे बंधू आता निवडणुकीला उभे आहेत, त्यांचे चिन्ह कपबशी आहे, तुम्ही सगळ्यांनी कपबशीला मतदान करा आणि यंदाच्या वर्षी आमचे बंधू तुम्हाला 3600चा भाव दिल्याशिवाय राहणार नाही असं पण मी तिथं म्हणालो. का तर लोकांची अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि अपेक्षा पूर्ण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, पण त्यांनी शिस्त पाळली पाहिजे. आमचे काय ते काय वैयक्तिक राजकीय वैरी नाही, दुश्मन नाही किंवा हे नाही. अजूनही इथून मागच्या 40-50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शेठबाबा, शिवाजीराव काळे, सोपान शेठ शेरकर, वल्लभ शेठ बेनके हे कारखान्याच्या बाबतीत थोडंसं प्लस मायनस झालं असेल, पण ते एकत्रित पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता. मागे पण आम्ही एकत्रितच निर्णय घ्यायचा चालला, म्हणजे एकत्रितच पुढे जायचं असं आमचं ठरलेलं आहे आणि ते पुढे राहणारच आहे, त्याच्यात काही वेगळं होणार नाही. पण शिस्त पाळून लोकांचा हित त्यांनी सांभाळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांनी मदत करताना असे आडेवेडे घेतले, तास तास 2-2 तास त्यांच्या काही बंद खोलीत चर्चा पण झाल्या, तुम्ही मात्र एकदम फ्रीडम दिला, काय त्याचा अर्थ घ्यायचा?
हे बघा, एखादी गोष्ट मला पटत नसेल आणि मी एखाद्या राजकीय पक्षाशी संलग्न असून पुढे जात असेल, त्यांच्याबरोबर जाणं आणि त्यांच्यावर चर्चा करून आमचं हे करणं माझ्या बुद्धीला ते पटत नाही.
याचा अर्थ मी काही त्यांना त्रास पण दिलेला नाही. वाणी साहेब, तुम्हीच मला संपर्क साधला होता त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून, तेव्हा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं, याचे साक्षीदार पण तुम्ही आहात, की ह्या निवडणुकीच्या बाबतीत मी काही त्यांच्या बाजूने नाही, मी विरोधात पण नाही, माझा काही त्यांना निवडणुकीमध्ये त्रास होणार नाही, माझ्या त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा आहे. पण जर चुकीचे वागले तर अतुल बेनकेचा त्रास हा नक्कीच असणार आता.
बेनके साहेब, तुम्ही
म्हणून मला निवडणुकीच्या खिंडीत नाही बघायचे, पण संस्था चांगली चालली पाहिजे याच्यासाठी मी वचक ठेवणार आहे.